नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपण आज एक अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपला सर्वांचा लाडका बिंजोरचा बेताज बादशाह मथुर 1001 आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसेल? तर भावांनो, माझ्या माहितीनुसार एक महिना झाला असेल आपला मथुर आपल्याला मैदानात दिसत नाही आहे. तर भाऊ, नक्की याचं कारण काय? तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे मथुरच्या आपल्या दुखापत झाली होती, तर त्यामुळे आपला मथुर आपल्याला काय बरेच दिवस मैदानात पालताना दिसणार नव्हता. तर आता अपडेटकडे आपण लगेच वळूया की नक्की आपला बिंजोडचा बादशाह मथुर, तर भावांनो, मथुर 1001 आपल्याला नक्की आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 आपल्याला आता 30 तारखेला मैदानात पळताना दिसेल. तर भावांनो, 30 तारखेला मानेवाडी इथे भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान हे संपन्न होणार आहे. तर भावांनो, या मैदानामध्ये आपला लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 30 तारखेला 100% पळताना दिसेल. मानेवाडी कातर खटाव इथे संपन्न होणार आहे ते मैदान. तर भावांनो, त्या मैदानामध्ये आपला मथुर आपल्याला पळताना दिसेल. व भावांनो, एक अपडेट मिळालेली आहे आपल्याला मथुरबद्दल की जेव्हाही मथुर पळेल, आपल्याला जेव्हाही पळताना दिसेल तेव्हाही मैदानात आपला मथुरचा टॉपचा पैरा असणार आहे. तर भावांनो, नक्कीच त्या मैदानात आपला मथुर कमबॅक करताना दिसेल. आता लवकरच मथुरचा फेरा देखील काढणार आहेत आणि 30 तारखेला आपल्याला मथुर पळताना दिसेल. खात्रीशीर अपडेट असणार आहे तुमच्यासाठी. धन्यवाद भावांनो.